हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि welcome back to Payal Pratik vlogs. तर गाईज, आज तुमचं परत स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये, आमच्या व्लॉगमध्ये सॉरी, <laughs> कारण तुम्हाला व्लॉगमध्ये प्रतीक खूप कमी दिसतो आणि मीच जास्त दिसते, कारण आमच्या घरी अजून कोण नसतं व्लॉगमध्ये येण्यासारखं. तुम्ही आता समजून घ्या प्लीज, कोणी म्हणजे येत नाही व्लॉगमध्ये असं बोलायला वगैरे नाही का, आणि कोणी घरी नसतंच तर कसं येणार, बरोबर ना. सो मी एकटी दिवसभर घरी असते आणि अशीच तुमच्यासोबत बडबड करत बसते. तर चला व्लॉगला सुरुवात करते. गोळ करून मी झाली रेडी, आता मी चालली आहे माझ्या किचनमध्ये. तर चला आता आज जेवायला काय बनवायचं आहे त्याचं टेन्शन घेत घेत चालली मी. लग्न झाल्यावरती मुलीच्या आयुष्यात एक मोठंवालं टेन्शन, असे तर टेन्शन तर भरपूर असतात, जसं की माझ्या आयुष्यात भरपूर टेन्शन आहेत लग्न झाल्यानंतर, पण सगळ्यात मोठं टेन्शन आहे ते म्हणजे भाजीला काय बनवायचं, रात्री भाजीला काय बनवायचं, सकाळी भाजीला काय बनवायचं आणि भाजीला काय बनवायचं, असे भरपूर टेन्शन असतात. आणि अशा टेन्शनमध्ये मी सध्या आहे की नक्की काय बनवायचं. आता मी काल तर मटकी टाकली होती आणि मटकीला बघा कसले भारी मोड आले ते, हे बघा खालून दिसत असतील. मी रात्री ना झोपताना परत चाळणीमध्ये ठेवलं होतं. मूगला पण सेम तसेच मोड आले ते बघा. आता ह्या मुगाचा तर मी डोसा करणार आहे, डोसा डोसा मुगाचा डोसा. अशी मटकी खायला भारी लागते मोड आलेली, आणि चव पण लागते त्याला. आता मी मटकीची भाजी बनवते आणि चपाती बनवते आज. माझं तर हे खूप मोठं टेन्शन आहे बाबा की रोज रोज काय भाजीला बनवायचं. हा माझा फेवरेट कप होता ना, हा पिचकला आता, म्हणून मी आता चहा पित नाही आहे. डीमार्टवरनं आणला होता मी फक्त 12 रुपयाला, फक्त आणि फक्त 12 रुपयाला भेटला होता मला हा वाला कप. अजून पण आहे डीमार्टमध्ये, 12 रुपयालाच आहे. आता तर मी पहिला चहा पिते आणि मग कामाला लागते. कसं आहे, चहा पिल्या पिल्या जरा तंदुरुस्ती म्हणजे काय काय बोलतात त्याला, चहा पिल्यावर जरा पावर येते अंगात वेगळीच. आणि अजून एक मला काहीतरी दाखवायचं आहे. काल ब्लॉग एंड केला आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रकार झाला. हे बघा प्रतीकने माझ्यासाठी काय बनवलंय. तर मी आधी पहिला घातला होता ना काळा दोरा, ते फक्त असे गोल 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 गुंडाळून माझ्या हातात बांधला होता ना, पण हे बघा काय बनवलंय त्याने.
मला म्हणलं हे खूप घाण दिसतंय नाही का, तू असंच बांधलंय, तर हे असं बनवलं त्यांनी, त्याच्या हाताने बनवलं. मी म्हणलं शिट यार, व्लॉग बंद झालाय आणि व्लॉग बंद झाल्यावर केलं, तू उशिरा केलं ना, रात्री 12 वाजता हे करत बसला होता. आणि मग त्यानेच मग माझ्या हातात बांधला. <laughs> किती हे प्रेम बाई. काल माझ्या आयुष्यात रात्री अशी काही घटना झाली आहे ते तुमच्यासोबत मला शेअर करायची आहे. आणि ते ते बोलतात ना की तुम्ही जर पुढे जात असाल तर तुमच्यावर जळणारे आपलेच लोक असतात. हे 100% नाही, 200% खरं आहे. आणि आता मी नाव नाही घेत, जे जे ज्याला समजायचं ते समजून जाईल. तर आता हे जे मी व्हिडिओज वगैरे करते, तर हे काय काय लोकांना खटकतं आणि ते माझ्या व्हिडिओमध्ये खूप चुका काढतात. चला जाऊन द्या, अशा तर माझ्या आयुष्यात अशा भरपूर गोष्टी होतात आणि अजून इथून पुढे पण होणार आहे. मला तर त्याची गॅरंटी आहे की अशा गोष्टी होणारच आहे. कसं आहे, माणसाला एकदा अनुभव आला ना तर माणसाला लगेच कळतं की काय कसं आहे, कोण कसं आहे, बरोबर की नाही. त्याच्यामुळे जास्त विचार नाही करायचा अशा लोकांचा आणि आपण आपलं पुढं जात राहायचं. तर फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट येतात ना, त्या बघून मला इतकं भारी वाटतं ना, एवढं पण मी माझ्या कामाचं टेन्शन असतं ना ते विसरते तुमचं हे असं कमेंट वाचून. कारण की खूप ताई लोक असे मला कमेंट करतात तुम्ही सगळे की बोलता पायल दीदी तू किती एकटी एकटी केवढं काम करती नाही का, तू दिवसभर कंटाळत असेल असं तसं. पण मी खरं सांगते, जेवढं पण माझं कामाचं टेन्शन असतं, लोड असतो, तर तुमच्या कमेंट बघून आहे ना ते सगळं मी विसरून जाते, कामाचं टेन्शन विसरून जाते मी तुमच्या कमेंटमुळे. तुम्ही इतके चांगले चांगले कमेंट करता, तर thank you. असंच प्रेम तुमचं असून द्या माझ्यावरती. आणि कुकर झाला की लगेच चपात्या करायला घेते आणि मग भाजी टाकते एका साईडला, एका साईडला चपाती करते. झालं सकाळचं जेवण, चपाती भाजी. आणि मी पीठ मळण्याच्या नादात ना अजून चहा नाही पिलाय आणि माझा चहा एकदम गार झालाय, एकदम गार, परत गरम करावा लागणार. आणि माझ्यासोबत काल आता व्लॉगमध्ये भिंगो असते ना, तर ती प्रिया कोण आहे नक्की, ती लहान मुलगी कोण आहे, तर ती आमच्या बाजूला राहतात ताई, तर त्यांची मुलगी आहे ती आणि खूप गोड आहे. 2 मुली आहेत त्यांना, तर सुट्टीच्या दिवशी त्या माझ्याकडे असतात. आणि मला खरंच लहान मुलं खूप आवडतात, मलाच नाही प्रतीकला पण लहान मुलं खूप आवडतात.
तर चला, चहा परत गरम केला आहे मी आणि आता चहा पिते. काय झालं, माझ्या हातात पीठ होतं, म्हणजे मी चपात्या करत होते आणि कुरिअरवाल्यांचा फोन आला, पार्सल आलं होतं माझं एक, तर त्याच्यामुळे फोन आला आणि मी फोन उचलला घाईघाईमध्ये. माझे हात पिठाचे होते ना, तर घाईघाईमध्ये फोन उचलला आणि गेले बाहेर. त्यांना म्हणलं ॲड्रेस सांगता सांगता बाहेर गेले आणि प्रतीकच्या गाडीच्या इथंच मी जोरात पडले. लय लागलं पायाला, इतकं मला पाय दुखतोय ना माझा आत्ता. कसं काय मी अशी अचानक मध्ये पडले काय माहिती. लाल लाल झालाय माझा पाय, अचानकच पडले मी, कारण माझं लक्ष अर्ध चपातीकडे होतं माझ्या. मी विचार करत होते माझी चपाती, माझी चपाती, माझी. मग परत आले, गॅस बंद केला आणि गेले, पार्सल घेऊन आले. तर ह्या पार्सलमध्ये काय आहे बघू आता. हे बघा. सो बघू आता, हे आपण सगळं काम झाल्यावरती ओपन करून बघू आणि मी तुम्हाला पण दाखवते की काय आहे त्यात. तर फ्रेंड्स, आता बघा, ही आज मी मटकीची भाजी बनवली ती आहे. इथे चहा गरम करते परत प्यायला मला. आणि हा पसारा बघा, हे बघा, पसाराच पसारा आमच्या घरात. हे बघा, कपडे अजून मी मशीन नाही लावले ते. खूप काम आहेत मला आज, खूप काम आहेत. बापरे, मला तर लोड आलाय कामाचा. पण आता मी पटकन, आता मी नाश्ता करायला बसलेला ना, मला आळस आला. बसले की आळस येतो. बसणार नाही आता मी, कंटिन्यू काम करणार. एक तासामध्ये भांडी, किचन ओटा वगैरे, फरशी बिरशी सगळं आवरणार. नाही, अर्धा तासातच आवरेन मी. सो हे सगळं क्लीन करतात एकदम चकाचक, मग बोलते. हे बघा, झालं एकदम किचन चकाचक. आणि आता मी चालले वरच्या घरात, कपडे मशीनला लावायचे. दम लागला मला आता, फरशी पुसत होते ना. तर आता मी जाते वरच्या रूममध्ये आणि वरचं आवरते, कपडे मशीनला लावते. भरपूर काम आहेत. कामं करता करता मी तुमच्याशी बोलतीये. ब्लॉग चालू म्हणजे ब्लॉगमध्ये तर मी तुम्हाला जास्त करून कामच दाखवत असते, कारण मी दुसरं काही करतच नाही त्याच्यामुळे. चला, वरती जाऊन बोलते आता बाकी. तर आम्ही करत होतो आता क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग शूट आणि तो आलेला असेल ब्लॉग, तर तुम्ही जाऊन बघा. क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग आलाय आपला आणि ज्यांनी बघितलं नसेल तर त्यांनी बघा प्लीज. तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर दिले.
मामी.
हां, बोल बेटा.
चला ना फिरून येऊ.
हो, चल ना.
चला पण.
कुठे जायचं फिरायला? कुठे नेती मला फिरायला?
कुठं बी.
कुठं बी म्हणजे कुठं?
तुम्ही चला, तुम्हाला सांगते मी.
मला म्हणते मामी चला ना, तुम्हाला कोणच फिरायला नेत नाही ना, तर मी तुम्हाला फिरायला घेऊन जाते. बघा कशी आहे भिंगू.
हा आमच्या वॉशिंग मशीनचा पाईप खूप खराब झाला आहे, आता त्याला घासावा लागणार आहे, पण आता वेळ नाही माझ्याकडे. जेव्हा खूप निवांत वेळ असेल तेव्हा मी घासेल. कपडे वाळत नाही टाकले अजून, 4 वाजत आले, 4 म्हणजे 3:30 वाजत आलेत, पण अजून कपडे वाळत नाही टाकले. कामाला उशीर होतो ना मला, हळूहळू करते ना मी, इतकं पण पटपट पटपट नाही होत, लगातार काम नाही होत माझ्याकडनं. म्हणजे करते मी तसं, पण माणूस आहे मी, जनावरासारखं नाही होत काम माझ्याकडनं. आई ग,
हॅलो मम्मी, ते गारपीट आहे त्याच्यात.
आई ग, देवा रे देवा. हो, खूप खूप प्रश्न विचारते मला ही पोरगी दिवसभर, आणि तुम्ही विचारत असता कोणी ही पोरगी, काय माहिती कोणी ही पोरगी, नुसती कटकट करत असती. कोण आहे ग तू?
भिंगू.
बघितलं का कोण आहे काय माहिती ही भिंगू.
भिंगीच.
गप्प बस, कोण आहे माहित नाही, ही आमच्याकडे येत असते, आम्ही तर बोलवत पण नाही तरी पण येते.
काय काय आहे? काय आहे?
ते लिप बाम आहे बाळा, त्याला कपडे वाळत टाकायला जाते मी टेरेसवरती. तर मंडळी मी बनवलाय मुगाच्या डाळीचा, मुगाचा, हिरव्या मुगाचा उत्तप्पा, चिला काय पण म्हणू शकता. हे बघा, एक तर टोमॅटोचा आहे, हा टोमॅटोचा आहे आणि हा आहे ऑनियनचा.
ओनियनचा
ऑनियन आणि टोमॅटो दोन प्रकारचे केले ते. आणि पहिल्यांदा बनवलं आहे आम्ही उत्तप्पा पहिल्यांदा बनवला आहे. नेहमी मी डोसा बनवायचे, पण आज मी उत्तप्पा बनवला आणि सॉससोबत इतका भारी लागतो ना, आणि माझ्या तोंडाला पाणी सुटते सांगता सांगता. आणि त्याच्यावर मी टाकली आहे आपलं हे पेरी पेरी मसाला थोडासा. सो त्याच्यामुळं हा रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा.
आणि मी बेडवर बसून नाही खाते, सॉरी, मी बेडवर बसून खाते कधी कधी, खूप कंटाळा आला की, त्यासाठी आता मी खुर्चीवर बसून खाते खास तुम्ही बोलला म्हणून.
हां, तर पायलचं पोट बघून तुम्ही म्हणू का प्रेग्नेंट आहे का, त्याचं कारण आहे असलं खाणं दिवसभर. तर प्लीज कमेंट करू नका अशा.
मी अशाच रोज काय पण बनवत असते.
तर आता तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा नक्की नक्की. पायल तुम्हाला रेसिपी देईल नक्की. पेंडिंग रेसिपी भरपूर आहेत, तर एकदमच येतील सगळ्यांचे एक एक करून.
येस येस.
तर चलो,
भिंगू पण खाते आणि भिंगूला इतकं आवडलाय ना, मला म्हणते मामी तुम्ही माहित नाही कसला डोसा बनवलाय.
म्हणून असं बिंगूला रोज खायला भेटतं काय छान छान, का नाही?
मला
मामीसाठी आज एकदा सबस्क्राईब करा.
लगा
<laughs> अजून एकदा करा, एकदाच करता येतं ते सबस्क्राईब. अजून एकदा कसं करणार? लाडी कुठला होती मामीला बघा. तर चला आता आम्ही घेतो खाऊन. मला परत तो व्हिडिओ एडिट करायचा, तुम्ही बघित असेल त्यामुळे.
हा मी ह्याची का नाही ब्लॉग केला माहिती का बनवताना, कारण की प्रतीक करत होता ब्लॉग एडिट, त्याच्यामुळे.
तर चला आता थोडं काळ दिसते, मी काय लाईट बीट नाही घेतली, एकदम छान झालेलं आहे.
तर गाईज आम्ही सगळ्यांनी चहा वगैरे पिला आणि त्याच्यानंतर मी ब्लॉग घ्यायचंच विसरले होते. विसरले म्हणजे गडबडीत स्वयंपाक करायला लागली पटकन, कारण की 7 वाजून गेले होता. तर आता बघ माझा अर्धा स्वयंपाक बनवून झाला आहे. इथं भात आहे आणि वरणाला फोडणी द्यायची आहे. हे कापून ठेवले कारण की मला भाजी करायची आहे. आज मी पिवळा बटाटा करणार आहे आणि पिवळा बटाटा, वरण भात आणि भाकरी, मस्तपैकी एकदम छान सिम्पल जेवण आज. आणि सकाळची थोडीशी मटकीची भाजी पण आहे ना, त्याच्यामुळे मी आज पिवळा बटाटा करते आहे. तर चला जेवण झालं दाखवते मी तुम्हाला. या मंडळी जेवायला आज आहे बटाटा, ही सकाळची भाजी आहे आणि मी चपाती घेतली आहे कारण की मला भाकर नव्हती खायची. हा बघा बिझी, खाताने पण बिझी. हां, हा काय प्रकार? हं? <laughs> काय म्हणला? खाताने बोलायचं नसतं. ओके ठीक आहे, डन. या जेवायला, या जेवायला गाईज. तर गाईज आमचं जेवण झालं, त्याच्यानंतर भांडी वगैरे घासली मी, किचन वगैरे आवरला सगळा आणि गेलतो कुल्फी आणायला. सो या कुल्फी खायला. आणि चला आजचा मी व्लॉग इथंच एंड करते. भेटूयात उद्या नवीन व्लॉगमध्ये. So bye bye guys.